गरजवंत मराठ्यांचं वादळ मुंबईच्या दिशेनं घोंगावत असताना देवेंद्र फडणवीस मात्र वेगळीच कटकारस्थानं करण्यामध्ये दंग आहेत. सरकार म्हणून त्यांची जी भूमिका, हे आंदोलन कसं थांबवायचं, आरक्षण कसं देता येईल यावर विचार विनिमय करण्यापेक्षा त्यांनी अगदी चार पातळ्यांवरनं हे आंदोलनाचा गेम कसा करायचा, या आंदोलनाला अपयशी कसं करायचं, फेल कसं करायचं याविषयी त्यांची कटकारस्थानं चालू असलेली दिसून येत आहे. त्यांना या आंदोलनाचा एक मध्यम मार्ग म्हणजे त्या आंदोलकांच्या पदरात काहीतरी टाकून त्यांना अजिबात हे आंदोलन थांबवायचं नाही, तर त्यांना वेगवेगळी कटकारस्थानं करून वेगवेगळ्या चार पातळ्यावरनं हे आंदोलन फेल करण्यासाठी सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस प्रयत्न करताना दिसून येत आहेत. या आतापर्यंत या आंदोलनाचा जो काही दूत म्हणून वापरले गेले आणि आंदोलन कसं फेल केले त्याचा इतिहास पाहिला तर प्रारंभीच्या काळामध्ये सरकार म्हणून या आंदोलनाला सामोरं गेलेले एकनाथ शिंदे त्यांनी अध्यादेशाच्या नावाखाली एक साधा कागद या आंदोलक नेतृत्वाच्या हाती दिला आणि या आंदोलनाचा जो जास्तीचा झालेला उद्रेक शांत केला होता. वाशीमध्ये जो गुलाल उधळला तो आपल्या अज्ञानाचा, या गरजवंतांच्या अज्ञानाचा तो गुलाल उधळण्यात आला होता. ते कुठेतरी शल्य आजही या गरजवंतांच्या मनामध्ये आहे. आणि मग ते एक दूत फेल झाल्यानंतर दुसरे दूत मैदानात उतरवलेले आठवत आठवून पहा, ते दूत म्हणजे गिरीश महाजन होते. त्यांनीही या आंदोलनाची हवा काढण्याकरता म्हणून या दूताचा वापर झाला. त्यांनी आतापर्यंत दिलेला शब्द कोणताही शब्द या दूतानं पाळला नाही. सरकार म्हणून जी भूमिका घ्यायला पाहिजे होती ती अजिबात घेतली नाही. मग त्यानंतर जे आले ते सुरेश धस आले, कारण आंदोलन संपून गेलं होतं, सरकार नवं सरकार स्थापन झालं होतं आणि पुन्हा नव्यानं देवेंद्र फडणवीस सत्ताधीश झाले होते. परंतु तरीही देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या आठ महिन्याच्या काळामध्ये या गरजवंतांच्या लढ्याला न्याय देण्याचा एक टक्काही प्रयत्न केला नाही. त्यांची या पातळीवरची कामगिरी पूर्ण निरा निराशाजनक आहे, कारण आठ महिन्यापासून कुठेही त्यांनी एकही जी आता काल परवा जी मंत्रिमंडळ उपसमिती जी चंद्रकांत पाटलांची होती ती पोळ्याला खांदे पालट केला, ती विखे पाटलांकडे दिली. हा पूर्ण कार्यकाळात जिथून झालेली सरकार गतिमान दिसलं या विषयावर ते आता काल परवापर्यंत, म्हणजे चार महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी सांगितलेलं होतं की आम्ही मुंबईच्या दिशेनं निघतोय, सरकारनं कोणतंही पावलं उचललेली नाहीयेत. मग ती उचललेली नसताना सरकार एवढं बिनधास्त कसं असू शकतं?
तर त्याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय आणि आता नवा दूत नेमका सरकार कोणाला पाठवू शकतं? तर आता एकनाथ शिंदेंचे जे विश्वासू म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते शंभूराज देसाई हे आता नवीन दूत, ते म्हणले की वा जर देवेंद्र फडणवीसांनी माझ्यावर जबाबदारी जर सोपवली तर आता मी जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला, गरजवंतांच्या लढ्याला मी सामोरं जातो. पण आता जे मागचे जे अनुभव आहेत ते अनुभव पुढे सुद्धा तेच येणार नाहीत, ही कशावरनं? म्हणजे शंभूराज देसाई हे ओबीसीतनं आरक्षण देण्यासाठी येणार आहेत का? एक या गरजवंतांच्या लढ्याची शोकांतिका एक आहे. सर्व पक्ष मराठा मागासलेला आहे मान्य करतात, पण ओबीसीतनं मराठ्यांना आरक्षण या गरजवंतांना द्यायचं का या विषयावर एकही राजकीय पक्ष महाराष्ट्रातला ठामपणे पुढे आलेला नाही. ही वस्तुस्थिती कधी समजून घेणार आहोत आपण? म्हणजे हे आंदोलन व्हावं हे विरोधकांना वाटतंय, पण का ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून वाटत नाही, सरकारला कुठेतरी खिंडीत पकडता येतंय म्हणून हे आनंदी असतात. आणि सरकारला हे आंदोलन होऊ नये वाटतं, कारण सरकारला कायदा आणि सुव्यवस्थेपासून सगळ्या प्रश्नांना सामोरं जावं लागतं. म्हणजे या सरकारलाही ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाहीये आणि विरोधकांनाही या गरजवंतांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी त्यांची मानसिकता नाहीये, इच्छा नाहीये. त्यांनी कधी असा स्पष्ट शब्दामध्ये या गोष्टी सांग बोलल्या गेलेल्या नाहीयेत त्यांच्याकडनं. मग देवेंद्र फडणवीसांना आता हे आंदोलन मुंबईच्या दिशेनं हे जात असताना हे सरकार एवढं निष्क्रिय का असू शकतं? त्याचं कारण आहे, देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं या गरजवंतांचं आंदोलन फेल करण्यासाठी चार पातळ्यावरती प्रयत्न चालू केलेला आहे. त्यातली पहिली पातळी म्हणजे त्यांची राजकीय फौज त्यांनी मैदानात उतरवली आणि ती राजकीय फौज म्हणजे अक्षरशः तो अजित चव्हाण ऐकला की तळपायाची आग मस्तकाला जावी सर्वसामान्यांच्या, म्हणजे लोकांचा संयम सुटावा आणि या आंदोलनाला हिंसक वळण लागावं आणि मग नंतर हिंसक वळण लागल्यानंतर मग सरकार म्हणून ही जबाबदारी घेऊन आपल्याला ते आंदोलन चिरडता येईल असे भाजपचे प्रवक्ते करायला लागले. भाजपचा एक प्रवक्ता ज्याचा खरंच मेंदू सड सडला की काय, की तो नेमका काय बोलला, तो म्हणला हे बेन आमचं नेता नेतृत्व करू शकत नाही.
आणि आम्ही दोन हजार वर्षांची आमची जी देशमुखी आहे, आमची आयडेंटिटी आम्ही कशी सोडावी. भाजपचा प्रवक्ता बाबा रे, तू काय बोलतो? तुझ्या डोक्यामध्ये शेण भरलंय का? का बोलतोयस असा? सर्वसामान्य लोक रस्त्यावर निघालेले असताना, ते शांततेत असताना त्यांनी दगड हातात घ्यावेत असं तुला वाटतं का? म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था नेमकी कुणाला बिघडवायची आहे? आणि हे नितेश राणे ते जी भासाडायला निघालेलं, त्याची वैचारिक उंची, त्याची जेवढ्या उंची एवढी त्याची वैचारिक उंची आहे. शहाण्णव कुळी मराठा आहे म्हटले मी जीभ हासाडू आम्ही. अरे कुणासाठी का बाबा? म्हणजे सर्वसामान्य जी अशिक्षित लोक आहेत, अडाणी लोक आहेत, त्यापासून शिकलेली लोक इथपर्यंत, शिकलेली लोक थोडं संयम ठेवतील हो, पण ज्यांनी खरोखर अन्याय भोगलाय, ज्यांना वाटतंय की आमच्या ताटातलं हिसकावून घेतलंय, असा जो वर्ग आहे मागचा पुढचा विचार न करता तो संघर्षावर जर आला तर तेच हवंय का तुम्हाला? तो प्रसाद लाड अगदी नासक्या वृत्तीचा, तो डायरेक्ट म्हणतो की खास शब्द काय वापरताय, जपून वापरा. शेवटचा इशारा काय देतोय तो परिणय फुके. म्हणजे ही लक्ष्मण हाके तर रोज तुटून पडलाय. म्हणजे ह्या ज्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांच्या राजकीय पातळीवर पाळलेली, जी पोचलेली जी काही राजकीय मंडळी आहेत, म्हणजे लाभार्थी वर्ग आहे, तो वर्ग आज या आंदोलनाला फेल करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या पातळीवर उतरवलाय. आणि या पातळीने एकच काम करायचंय की या काही करून या रस्त्यावर निघालेल्या लोकांना हिंसक मार्गावरती आणायचंय. आणि हिंसक मार्गावरती आणलं की मग देवेंद्रचं इथं खरं काम चालू होतं. गृहमंत्री म्हणून त्याचं जे लष्कर आहे, त्याची फौज आहे, पोलीस यंत्रणा आहे, ती रस्त्यावरती येणार आहे. हे षडयंत्र समजून घ्या. ही एक पिलावळ किती भुंकली, किती ओरडली तरी आपला संयम सुटता कामा नये. आपण हातामध्ये काठी दगड येता कामा नये आपल्या, आपल्याला ते त्या मार्गाने आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून हे पुन्हा पोलीस यंत्रणा त्यांची सक्रिय होणार आहे. ही दुसरी पातळी पोलीस, हे देवेंद्र फडणवीसांची दुसरी पातळी आहे, दुसरं शस्त्र आहे मोठं. आणि ते कधी कामाला आणता येईल त्यांना? ज्यावेळी तुम्ही हिंसक मार्गाचा अवलंब करणार त्याच वेळी. म्हणून ही जी त्यांची पाळलेली लोक आहेत ती अतिशय भडकपणे आणि अतिशय बिंडोकपणे, डोक्यामध्ये सडक्या मेंदूसारखं सेन भरलेल्या लोकांसारखं ते बोलतायत. त्याचं कारण ते आहे की त्यांना पोलीस बळाचा वापर करता येत नाहीये, म्हणून पोलीस बळ सुद्धा कामाला लावलं. आणि तिसरी गोष्ट, न्यायालयीन पातळीवर सुद्धा हे देवेंद्र फडणवीस तुमचा लढा निष्फळ करण्यासाठी, फेल करण्यासाठी कामाला आहेत. तिथे दुसरे पाळीव असलेले म्हणजे ते सदावर्ते वगैरे हे अशी मंडळी न्यायालयात जात जाणार, तिकडून त्यांचे सगळे हस्तक मंडळी न्यायालयात गेले आणि त्यांनी इथे मुंबईमध्ये सणासुदीच्या काळामध्ये हे येता कामा नयेत या पद्धतीचं न्यायालयाला दिलं. आणि मग एकच बाजू न्यायालयासमोर गेल्यामुळं दुसरी बाजू गेलीच नाही, म्हणून त्यांनी सुद्धा कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला जातोय, जाऊ नये म्हणून न्यायालयाने सांगितलं की त्यांना सरकारनं परवानगी द्यावी आणि त्याची जबाबदारी सरकार म्हणून घ्यावी. पण न्यायालयीन पातळीवरनं सुद्धा हे आंदोलन बदनाम कसं करता येईल याचा प्रयत्न करणारी यंत्रणा या देवेंद्र फडणवीसांनी कामाला लावलेली आहे. आणि चौथी जी परम त्याची जी आहे ती शोध घेऊन बसली आहे, कुठं जरांगेंच्या तोंडून एखादा शब्द चुकतोय, चायला म्हटलं तरी आमच्या आईला शिव्या दिल्या, म्हणजे हे त्यातलंच एक आहे. म्हणजे माध्यमांच्या पातळीवर, प्रसार माध्यमांच्या पातळीवर, सोशल मीडियाच्या पातळीवर जी बदनामी कशी करता येईल, हे आंदोलन कसं बदनाम करता येईल यासाठी देवेंद्र फडणवीसांचं षडयंत्र चालू आहे. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे आता म्हणजे ती उपसमिती हे आरक्षण कसं द्यावं याच्यासाठी त्यांची अजिबात धावपळ नाही आहे. त्यांचं धावपळ जी चालली आहे ती धावपळ फक्त हे आंदोलन कसं बदनाम करता येईल, कसं ते चिरडता येईल आणि यांना कसं आरक्षण नाकारता येईल आणि हे हिंसक मार्गानं यांना आणून त्यांचा बंदोबस्त करता येईल या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांचं षडयंत्र चालू आहे. परंतु यामध्ये हे जे एकनाथ शिंदे आता दरेगावामध्ये गेले आहेत, गणपती उत्सवामध्ये त्यांचा उत्सव ठाण्यामध्ये नाही आहे, दरेमध्ये आहे. त्यांनी आता मंत्र्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की जरांगे पाटलांवर टीका करू नका, मराठा आंदोलकावर बोलू नका. आणि अगदी तीच रेष या अजित पवारांच्या राष्ट्रवादींनी सुद्धा घेतली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची भाजपा मराठ्यांच्या गरजवंत मराठ्यांच्या विरोधात एकटी लढते आहे आणि जे बेने की जे खरोखर त्या गरजवंतांच्या कुळात जन्मलेत का ठाऊक नाही, तीच बेनी चांगल्या पद्धतीनं या गरजवंतांच्या लढ्याच्या विरोधामध्ये मोठ्या आवाजात बोलताना दिसत आहेत. पण गरजवंतांचा लढा मुंबईपर्यंत पोहोचेल आणि शांततेच्या मार्गानं तो ओबीसीतूनच आरक्षण घेईल यावरती जो ठाम आहे तो यामध्ये यशस्वी होईल का? देवेंद्र फडणवीस मराठ्यांचं हे आंदोलन, गरजवंतांचं आंदोलन चिरडण्यात यशस्वी होतील का? आणि खरोखर या कोणत्याही गालबोट न लावू देता या आंदोलनाला मराठे कशा पद्धतीनं संयम ठेवतील याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.